गाय धंदा परवडतंय बरं का, परवडेबल आहे.
हां,
सध्या मी आता ह्याच्यामध्ये कमीत कमी 25-26 वर्ष झाली ह्याच्यामध्ये.
बर बरं.
उदाहरणं आहे ती भरपूर आहे गावात. आता माझ्याबरोबरची दूध वाढते ना, 1.5 लाख, 1.75 लाख, 2 लाख कॅश घेणारी पोर आहेत आता, की दुग्ध व्यवसायामध्ये दुसऱ्याकडे हात पसरायची गरज नाही.
हां
आता कसं आहे माहिती आहे का, दुग्ध व्यवसाय असा आहे की पानमाळ्यासारखा आहे.
हां हां,
जेवढा पैसा येईल तेवढा माणूस खिशात पैसा असला की माणूस कॉलर टाईट करून चालतो, ही अशी परिस्थिती आहे.
बर.
नाही नाही, एकही आणले नाही, एकही आणले नाही. घरच्या तयार केले आपण, घरच्या घरच्या घरच्या.
हां, म्हणजे हे 10च्या 10 घरच्या.
मी दरवर्षी साधारणतः 2 वर्षाला एक गाय विकतो. त्या 1.5 महिन्याच्या काळामध्ये त्या वासराची वाढ झालेली असते, वाढ व्हायला सुरुवात होती.
बरोबर. हां हां, बरोबर
मग ती ते शरीरातलं खाऊन घेते ना वासरू,
बरोबर.
ते शरीरातलं खाऊन घेते. आणि ज्यावेळेस काय करते आता इतर शेतकरी, ज्यावेळेस गाय आटली त्याकडे थोडंसं दुर्लक्ष करणं, खुराक प्रमाण कमी देणं, हाय तेवढंच खुराक द्यायचं, पूर्ण ताकदीनं पुढच्या वेळेस लढाई तयार झाली पाहिजे, म्हणजे रोगाला बळी पडत नाही.
हां हां, म्हणजे कमी देणार. हां हां हां,
जाते की 15 एका टायमाला.
बरं. हां, आणि कमीत कमी किती चालते एका टायमाला?
ती 15ची गाय जी आहे ती शेवटी शेवटी 7-8 7-8 पर्यंत 8 वेपर्यंत येते.
हां. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे, Kisan Agrotech ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, मी आलो आहे सध्या अंजनगाव खेलोड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे. तर तुम्ही पाठीमागं पाहू शकता, सरांचं 10 गायींचं युनिट आहे आणि गोटा अगदी कमी खर्चामध्ये गव्हांच्या आहे ती बॅरेलाची करून, वरती जे भंगारचं सामान आणून पाईप वगैरे, खाली अगदी कोवासुद्धा एकदम साध्या पद्धतीचा आहे. साधारणतः कोरोना काळामध्ये सरांनी गोटा केलेला होता हा. 70 ते 80 हजार रुपये खर्च आलेला आहे. आत्ताच्या मार्केट रेटनुसार 1.25 लाख ते 1.5 लाख रुपये खर्च येईल असा एकदम शॉर्ट बट स्वीट म्हणजे छोटा गोटा आहे, 10 गाईचं युनिट आहे आणि कमी खर्चामध्ये जे काही नवीन व्यावसायिक आहे ते जे चालू करणार आहेत त्यांच्यासाठी अतिशय हा व्हिडिओ प्रेरणादायी ठरणार आहे. तर आपण सविस्तर माहिती मित्रांनो सरांकडूनच घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा आपला.
नमस्कार, बिरुदेव ज्ञानदेव वाघमोडे, मुक्काम पोस्ट अंजनगाव खे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तर सर, आता किती गाय आहेत बरं तुमच्या गोट्यामध्ये?
माझ्याकडे सरासरी आता 10 गाय आहेत,
हां, तर मित्रांनो तिकडं बाहेर पण कालवडी बांधलेल्या दिसतील तुम्हाला.
कालवड आहेत.
तर कधीची सुरुवात आहे बरं तुमची? सुरुवात कधीची आणि याच्यामध्ये किती वर्षाचा तुम्हाला अनुभव आहे?
साधारणतः मी जवळजवळ 10वी म्हणजे 93-94ला माझी 10वी पासआउट झालं आहे.
बरं
98च्या आसपास एक गाय आणली होती विकत, त्या गायीपासून हा व्यवसाय चालू झाला.
बर.
एकच गाय विकत आणली होती त्यावेळेस 16,000ला गाय मोडली बाजारातून आणली होती त्यावेळेस.
बरं बरं.
16,000ला.
म्हणजे तेव्हापासून तुम्ही ह्या व्यवसायात आहे?
लोक मोहोळ नागरी पतसंस्थेकडून कर्ज काढून ती गाय आणली होती, तेव्हापासूनचा व्यवसाय चालू आहे.
बर बर. बर बर. सर, आता असं तुम्हाला आतापर्यंत कधी वाटलं की ह्या गायीच्या दूध धंद्यात जरा नाराजी आले, मध्ये आले असेल, दुधाला एकदम रेट कमी होते, पण काय सांगाल वर शेतकरी जरी जे काही नवीन करणार आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल, गाय धंदा परवडतंय का नाही, तुम्हाला परवडतंय का नाही?
गाय धंदा परवडतंय बरं का, परवडेबल आहे.
हां.
सध्या मी आता ह्याच्यामध्ये कमीत कमी 25-26 वर्ष झाली ह्याच्यामध्ये.
बर.
तर आता नवीनला कसं आहे माहीत आहे का, मार्केटमधून गाय आणत असताना गायीची महत्त्वाची म्हणजे निवड करताना आपल्या वातावरणाची शूट झाली पाहिजे. भले तुम्ही 1.5 लाखाची आणा, 2 लाखाची आणा, लाखाची आणा.
बरोबर.
काय होतं, एक दुधाळ जनावर म्हणून काय पंजाबनं आणते, पण आपल्याकडे ती वातावरणाला सेट होत नाही, लॉस जाते पूर्ण.
100. बरोबर. हां हां हां.
मग आपल्याला गाय निवडताना पहिल्यांदा नवीन उतरायचं आहे दूध व्यवसायात म्हणल्यानंतर स्थानिक बाजारातून गाय आणणे खात्रीशीर, थोडक्यात आपल्या शेतकऱ्याकडून किंवा स्थानिक बाजारातून गाय निवडणे, तिच्यापासून सुरुवात करावी.
हं. बरोबर. हां हां.
लय मोठं केलं ना ती तोट्यात जाते, ही महत्त्वाचा पॉईंट आहे, तोट्यात जाते.
बरोबर. हां हां. तर निवडत असताना समजा किती गायीपासून केलं पाहिजे? तुम्ही लोकलच्या गायी घ्या म्हणता, स्थानिक गायी घेतल्या पाहिजे, ते पण चांगले.
स्थानिक स्थानिक
आता ह्याच्यामध्ये बी तुमच्या गोट्यामध्ये आता ती पलीकडली असेल किंवा चांगल्या टॉप क्वालिटीच्या गायी आहेत, त्या कमीत कमी दूध देणाऱ्या आणि जास्तीत जास्त मिल्किंग करणारे किती गायी आहेत तुमच्या गोट्यामध्ये सर?
सुरुवात जर करायची असेल तर कमीत कमी दूध देणारी गाय, आजाराला बळी न पडणारी गाय घ्यायची. भले तिने 8 देऊ द्या, 9 देऊ द्या, 10 देऊ द्या.
बर. बरोबर.
सुरुवात करताना ज्यावेळेस तुम्ही एखादी गाय आणली, ती आली की आजारी पडली, गुचिड ताप, ताप येणं, पोट फुगणं असा प्रकार चालू होते.
हां.
मग त्यामध्ये विकत आणलेली गाय प्लस तिचा खर्च, उत्पन्न झिरो होतंय, त्यामुळे लॉस जातोय माणूस.
बरोबर. हां हां. बरोबर.
सुरुवातीलाच न आजारी पडणारी गाय, म्हणजे थोडक्यात रोगाला बळी न पडणारी गाय, 50, 60, 70% गाय घ्यायची सुरुवातीला.
हां हां. बरोबर.
लय हायपाय निवडली की हायपाय खर्च होतोय, सुरुवात तशी होती.
हां हां. हां, आणि गोठा बांधताना आता आजकाल काय व्हायला एक ट्रेंड, बाहेर जायचं, गोठे चांगली चांगली बघायचं. आता तुम्ही 25 वर्ष हा व्यवसाय करताय, तरी पण तुम्ही गोठा अशा पद्धतीने केला, एकदम साधा, बॅरेल वापरलेत गव्हाणीला. यामागचं जरा सांगा, तुम्हाला गोट्याला किती खर्च आला त्याबद्दल?
याच्या अगोदर मी ह्या गोट्यात फक्त कुंड्याच वापरायचो.
बरोबर.
कुंड्याचं काय झालं, त्याच्या खाली गोचडं साठायला लागले, गोचडाचं प्रमाण वाढायला लागलं.
हां हां. हां.
मग वर जर गव्हाण, आता तुम्ही सिमेंटची गव्हाण बनवली त्याला खर्च जास्त येत होता, पण कमीत कमी खर्चात व्हायला पाहिजे आपलं.
बर. बरोबर. हां.
ही बी टिकणार आहे. आता कमीत कमी ह्याला माझ्या हिशोबाने 3 वर्ष झाली ह्याला, ह्या गव्हाणीला 3 वर्ष काय झालं नाही अजून.
हां हां. बरं.
जनावर ह्याला आदळत नाही, आपटत नाही, काय नाही. आता मधी पेस्ट ठेवला असता तिकडचं अंतर कमी झालं असतं, पण ज्यावेळेस पाऊस इकुंड इकुंड येतो त्यावेळेस जनावर साईडला उभा राहतं, म्हणजे आतमध्ये उभा राहतं, त्याला पाऊस लागत नाही.
हां हां. बरोबर. हां हां
हे महत्त्वाचं. दोन्ही साईडनं आपण वैरण टाकू शकतो.
हां. किती बाय कितीचा गोठा आहे वर तरी?
आयला ही बघा की साधारणतः मधलं अंतर साईन चौक 24, 24 बाय 18च आहे.
बरोबर. म्हणजे असं 24 आहे.
असं 24 आहे, असं 9-9 फूट म्हणजे 12 फूट, 10, 20 फुटाचं आहे, 24 बाय 20 आहे.
हां हां. अच्छा, तरी पण महाग चांगला स्पेस आहे तुम्हाला.
हां, स्पेस आहे की. आता कसं होतं, पाऊस चालू झाला, वासरं आणायची त्या डांबाला बांधून टाकायची, विषय संपला.
हां हां.
म्हणजे ती बी पावसात भिजत नाही, ह्यांनाही पाऊस लागत नाही, असं होतं.
बरोबर. हां हां.
वारं आलं तरी साईडला बसते, हवा इकडून तिकडे रिकामी होऊन जाते.
आता डेलीचं मिल्किंग किती आहे बरं आता सध्या?
आता सध्या माझ्याकडे 60 ते 65 लिटर दूध जाते दिवसाचं.
60 ते 65.
गाई 4 गाभण आहेत, 2-3 आठवायच्या हिशोबात आलेत, आणि एक ताणे आहे, म्हणजे 3 महिन्याची ताणे.
हां. हं. बरं, अजून एक विचारायचं आहे तुम्हाला, म्हणजे गायी तुमच्या म्हणजे दिसायला असे आहेत, असं बघून कोण म्हणणार नाही की बाबा तुमच्या गायी गोठ्यामध्ये 14-15 लिटरच्या गायी आहेत गोठ्यामध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
हां हां,
किती मिल्किंग करते बरं एक गाय हायेस्ट आणि कमीत कमी?
ते 15च्या आसपास जाते की, 15 एका टायमाला.
बरं. हां, आणि कमीत कमी किती चालते एका टायमाला?
ती 15ची गाय जी आहे ती शेवटी शेवटी 7-8 7-8 पर्यंत, 8वेपर्यंत येते.
हां. बरं बरं.
मी 6.5 महिन्यात गाय आठवतो.
6.5.
6.5 महिने झाले गाय आठवायची.
त्याच्या मागचं कारण जरा सांगा की.
कसं आहे माहिती आहे का, तिला रेस्ट मिळतो, तिच्या शरीरातलं जे घटक आहे तुमचं कॅल्शियम मॅग्नेशियम काय असेल ते पूर्ण भरून निघते.
हां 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 हां. बरोबर.
गाय वेल्यानंतर 5 महिने पूर्ण ताकदीनं चालते, म्हणजे दुधाला उतरते.
हां हां. हम्म, हम्म.
पहिला मुद्दा, पूर्ण ताकदीनं उतरते, म्हणजे आजारी न पडणं.
हां.
आता काय होतं, गाय वेल्यानंतर तिच्या शरीरातलं कॅल्शियम डाऊन होतं.
हम्म, हम्म.
जर तिला स्टोरेज करायच वेळ नाही दिला तुम्ही, 8व्या महिन्यात आठवली, तिला साधारणतः 1.5 महिना काळ मिळाला.
बरोबर.
त्या 1.5 महिन्याच्या काळामध्ये त्या वासराची वाढ झालेली असती, वाढ व्हायला सुरुवात होती.
बरोबर. हां हां. बरोबर.
मग ती शरीरातलं खाऊन घेते ना वासरू,
बरोबर.
ते शरीरातलं खाऊन घेते. आणि ज्यावेळेस काय करते आता इतर शेतकरी, ज्यावेळेस गाय आटली त्याकडे थोडंसं दुर्लक्ष करणं, खुराक प्रमाण कमी देणं, हाय तेवढंच खुराक द्यायचं, कमी करायचंच नाही, हाय तेवढंच आहे.
हां हां, म्हणजे कमी देणं. हां, तुम्ही हाय तेवढंच देता.
आता
वेल्यावर पण तेवढीच खुराक आहे ना?
आटल्यावर पण तेवढंच खुराक.
हां हां.
साधारणतः एक गाय आटायसाठी म्हणजे साधारणतः एक 15 ते 10 15 दिवस पकडून चला, तिचं खुराक पूर्ण तोडायचं, पूर्ण बंद करून टाकायचं.
बरोबर. हां, आणि ट्युबा सोडून घेतो.
टुबा पहिल्यांदा आटवायच्या वेळेस टुबा सोडतो,
हां हां हां. आणि बरोबर.
त्याशिवाय पर्याय नाही.
आणि 15 दिवस खुराक बंद.
खुराक बंद, 15 दिवसांनी परत हाय रूट चालू ठेवायची.
म्हणजे तुम्ही 7 महिने पण तिचं पीक पिरियड घेत ना, म्हणजे दूध काढत ना?
नाही नाही, 6.5 ते 6.75 महिन्यात तिला आटवायची.
बरोबर.
कमीत कमी 2-2.5 महिने तिला रेस्ट मिळाली पाहिजे, पूर्ण ताकदीनं पुढच्या वेळेस लढाई तयार झाली पाहिजे, म्हणजे रोगाला बळी पडत नाही.
हां हां. अच्छा, म्हणजे समजा गाय आटवताना म्हणजे खुराक बंद केले केलं लगेच आटवून घेता का टप्प्याटप्प्यानं थोडं?
नाही नाही, आता समजा आज गाय आटवायचे, म्हणजे आपल्याला टुबा भरायचे आहेत आज.
हां हां हां.
आज टुबा भरल्यानंतर थोडं थोडं कमी कमी करत जायचं खुराक.
हं.
समजा एक शेर टाकत असेल, एक समजा 1 किलो टाकत असेल, तिला पाव किलो खुराकावर आणून ठेवायची.
हां हां.
पाव किलो खुराक ज्या दिवशी दिलं त्याच्या दुसऱ्या दिवशी तिचं खुराक बंद करायचं.
हं.
एकदम केलं ना पाणी पित नाही, वैरण खात नाही, तिची लक्षण निर्माण होते.
हां हां, बरोबर आहे. हां हां, ते पण आहे. आणि चाऱ्याचं व्यवस्थापन जरा सांगा की चाऱ्याचं नियोजन कसं आहे?
चाऱ्याचं मी सरासरी घरचंच ऊस, मका, घास ह्याच्या पलीकडं एवढंच वापरतो.
हां हां, बरोबर आहे. म्हणजे गोट्याच्या पाठीमागच तुम्ही केलेलं आहे.
कडवळ, हा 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 कडवळ
हम्म. तुम्ही मगाशी बोलून गेलात की एक पण गाय तुम्ही मार्केटची आणलेली नाही.
नाही नाही, एकही आणले नाही, एकही आणले नाही. घरच्या तयार केलेत आपण, घरच्याच घरच्याच घरच्या.
हां, म्हणजे हे 10च्या 10 घरच्या.
मी दरवर्षी साधारणतः 2 वर्षाला एक गाय विकतो,
बरोबर.
साधारणतः 2 वर्षाला एक गाय विकतो किंवा एक कालवड विकतो.
हां हां.
ती प्लस पॉईंटमध्ये, प्लस पॉईंटमध्ये
प्रॉफिट प्लस पॉईंटमध्ये. म्हणजे आता 3585ला काय रेट आहे आणि ह्या रेटवर तुम्ही समाधान आहेत का नाही?
नाही, रेट हा वाढायला पाहिजे बरं का.
हां
खुराकाचा भाव बघितलं तर खुराकाचा भाव जास्त आहे, तुमचं पिंडीचा भाव वाढले तर तुमचं पेंड वाढली, सुग्रास वाढलाय, मकाचा भरड्याचं काही काळ होतं काय होतं, मका मार्केटमध्ये उपलब्ध नाही झाली की जास्त रेट वाढतो, त्या हिशोबाने दुधाचा भाव पण वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे.
हां. बर बरं. हम्म, हम्म. तरी आता तुम्हाला 3585ला काय आहे म्हणजे?
36 रुपये मिळतो, 36 रुपये.
36 रुपये. बरं. आता जे काय नवीन तरुण आहेत ते त्यांना तर तुम्ही सांगितलं गाई कशा पद्धतीनं निवडायच्या. गोट्याला बद्दल जरा बोलूया. गोट्याचं सांगा की गोट्यावर अवाढव्य खर्च न करता कशा हं.
गोठा कसा आहे माहीत आहे का? सुरुवातीत तुमच्याकडे जर 2 मोठी झाडं असली तर गोठा करायची गरज नाही.
हां.
गरज आपल्याला गोठ्याची कधी लागते? निवाऱ्याची.
बरं बरं.
ज्यावेळेस पावसाळा चालू होतो त्यावेळेस निवाऱ्याची गरज लागते गायीशींना, पावसात भिजू नये म्हणून.
हां हां हां. बरोबर.
पावसात भिजल्यानंतर अनेक आजार निर्माण होते, दगडी होणं चिखलात बसल्यानंतर.
हं, हं.
त्यासाठी फक्त एक कोरडं रान पाहिजे त्यांना, कोरडी जागा पाहिजे, त्यात बांधली पाहिजे, ह्यासाठी गोठ्या.
बरोबर. हं.
आणि लय मोठा खर्च करत बसायचं नाही. आता कसं आहे, मी बघितलं काही ठिकाणी जाऊन मुतारीला एक साईडला दिलेली असती, चार असती, व्यवस्थित असती, खाली मॅट असतं, सगळं व्यवस्थित, वर फॅन असते.
अ, चार चार. हो हो हो.
पण मी गोठाच असा बनवलाय की ह्या साईडनं हवा आली की इकडे निघून गेली पाहिजे, पूर्ण मोकळा आहे.
म्हणजे चौकून मोकळा आहे. हां.
ते आत हवा येते तशी बाहेर निघून जाते. तुम्हाला इथं माशी दिसते का, गोचिड दिसतोय का, किंवा गोंगांग दिसतंय का?
नाही नाही नाही.
आता ही त्याच्या साईडला चिटकून उकरड आहे, शान फक्त खोऱ्यानं मागं ढकलतोय.
बरोबर आहे. हां.
काय इथं वास आला का तुम्हाला?
बरोबर. नाही.
कारण वातावरण असं म्हणजे जागा अशी निवडायची की जेणेकरून हवा मोकळी राहिली पाहिजे. बस, महत्वाचा प्लस पॉईंट जनावर निरोगी राहण्याचं हवा मोकळी पाहिजे.
बरोबर. खुराकाचं नियोजन कसं आहे?
मी सध्या भरडा आपले पेंड वापरतो, शेंगदाणा पेंड, सुग्रास आणि भुसा वापरतो.
बर. हां हां. तरी एका गाईला किती कोरडा खुराक?
कसं आहे ते दुधाच्या ह्याच्यानुसार, एक गाय जर 5 लिटर दूध देत असेल तर तिला साधारणतः 1.5 1.75 किलो.
बर. 1.5 1.75 किलो.
हां, म्हणजे तिच्या कॅपॅसिटीनुसार जसं दूध वाढेल तसं देत चला.
बर. खुराक कोरडा देता का भिजून?
कोरडा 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 पूर्ण असं ह्याच्यात टाकून द्यायचं, ते पुसून खाणार.
हं. हां.
आता बघा ही वैरण पूर्ण कोरडी केली त्यांनी, एकही गव्हाण अशी दिसणार नाही तुम्हाला त्यात साठलंय, ही कोरडं केलं हे.
बरोबर आहे. हां. बरोबर.
2 टाईम वरण टाकणे, सकाळी 8ला टाकली संध्याकाळी 8लाच, त्याच्यावर परत बघायचंच नाही.
बरोबर.
एकदा सकाळी पाणी धावली ही जागेवरून सोडत नाही, 24 तास एकाच जागेला येते. ही काय इकडच्या बाजूला 24 तास 24.
24 तास.
ही पाईप आहे STPचा, पाठी खाली ठेवायची, पाणी धावायचं.
म्हणजे हां हां. तुम्हाला मुक्त संचार गोट्याची म्हणजे गरज भासली नाही असं वाटतंय का?
नाही, मुक्त संचार गोठा असावा, त्याची आता सध्या काळाची गरज आहे.
हम्म, हम्म.
माझं जे हे नियोजन आहे, ही जी पाठीमागे जी जागा भरून घेतलेली आहे ती मला मुक्त संचार गोठाच करायचा आहे.
बरोबर. हम्म. हां. बरोबर.
पण आता माझ्याकडे सध्या म्हणजे त्याची गरज भासत नाही मला, कारण का ओपन हवा असल्यामुळं गरज भासत नाही.
बरोबर.
एखादं जनावर किंवा एखादा माणूस जर निसर्गाच्या सानिध्यात गेला, आता मी जी झाडं वाढवले त्या कारणामुळेच वाढवलेली, आता ह्याच्यावर शेड टाकणार नाही मी. ही जी झाडं वाढले ती ही पूर्ण नैसर्गिक सावली मिळणार त्यांना आणि त्याच्यामुळं हवा खेळती राहणार.
हां हां. बरोबर. बरोबर.
निसर्गाच्या सानिध्यात गेले कुठलंही जनावर असेल ना किंवा माणूस असू द्या, निसर्गाच्या सानिध्यात प्रफुल्लित राहतो, आजारातून मुक्त, डोक्याच्या ताणतणावातून मुक्त राहतो.
बरोबर आहे.
जनावराला काय आहे माहिती आहे का, त्याच्या अंगावर ट्रेस आला ना पाहिजे, ताण आला ना पाहिजे, तर दुधाला उतरतं.
बरोबर. बरोबर.
उगाच गडगड गोंगट गोंडक कडणे असलं की माणसं जरी जवळ आली जनावर, नवीन माणूस, तरी जनावर कावऱ्या बरं होतं, म्हणजे त्याच्या पूर्ण शरीराची हालचालच बदलून जाते.
हो. 100%.
हां हां, त्यामुळे दुधाला काही फरक पडतो.
बरोबर.
जागाच अशी निवडायची. आता माझा रस्त्याच्या कडेला आहे, रहदारी आहे, पण ही जागा एकाच जागेला आहे जनावर,
हो. बरोबर.
अशी परिस्थिती आहे.
आजाराचं काय सांगाल, म्हणजे तुमच्या गायी आजारी पडतात का? आणि पडल्या तर?
आता काय माहीत आहे का, ह्याच्यातलं एक अशी परिस्थिती आहे की जर गाय सशक्त असेल, तुम्ही मिल्क चार्ज तुमचं जी ही देत आहे त्याच्यावर मिनरल मिक्सचर ह्याच्यावर बरंचसं अवलंबून आहे तुम्ही कुठल्या क्वालिटीचं देत आहे.
मिनरल मिक्सचर. बरोबर. आता तुम्ही कोणतं वापरता?
बरं, मी सध्या मिल्क चार्जर आहे, ST वैद्यकीय याचा आहे.
हां.
मी जवळजवळ 2-2.5 वर्ष वापरतो, त्यामुळं फॅटला फरक आहे, SNFला फरक आहे, गाईवर चकाकी येणे, गाय आजारी न पडणे, मस्टडीज न होणे,
त्याचा फॅटलाही फरक आहे म्हणतात. हां. बर. म्हणजे
सगळ्याच आजारावर गुणकारी आहे. फक्त त्याला काय होतं, रिझल्ट यायला माझ्या हिशोबाने एक 2-3 महिने कालावधी जावा लागतो. तुम्ही जर म्हणला लगेच खाल्लं की उपयोग नाही, ते ती काय करते, ती पूर्ण हे आहे आपलं आयुर्वेदिक आहे, ते काय करतं गाईच्या शरीरातलं जी आजार आहेत थोडक्यात, ते दिल्यानंतर काय होतं माहीत आहे का, सुरुवात केल्यानंतर गाय डणगळणे पहिला मुद्दा.
तीन. हां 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 हां. बर. हां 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 हां
माणूस म्हणतो आले बंद करून टाकायचं, कारण काय होतं शरीरातलं रोग बाहेर पडायला चालू होतं त्याचं पहिले, त्याच्या शरीरातली झीज भरत येते,
हां हां. बरोबर. हां हां.
झीज भरत आली की तुमचं, तुम्ही काय म्हणणार आज दिलं की मला 2 दिवसात 4 दिवसात फरक पडायला पाहिजे. आता इतर जे आहे मिनरल मिक्सचर आज तुम्ही चालू केले की तिसऱ्या दिवशी तुम्हाला रिझल्ट येणार, येतो 100% रिझल्ट, पण त्याचं तसं नाही, कमीत कमी 3 महिने तरी गेले पाहिजे.
पडा. हे 4 दिवसात येणार. येतो येतो. हो. म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं वापरतच नाही.
वापरतच नाही, बंद आहे माझ्याकडे, मी मिनरल मिक्सचर दुसरं वापरत नाही.
हां हां.
नाही, 2-2.5 वर्ष झालं, 2.5 वर्ष होत आलं माझ्या हिशोबाने.
बरं. कितीला पडते 5 किलोचं घेता का तुम्ही कसं पण?
मी काय करतो, 10 किलोचं एक पुढं पॅकिंग येतं, 1-1 किलोचं बॉक्स असतो, 2700 3700 रुपयाला 10 किलोचा एक पॅक आहे, म्हणजे किलो किलोचं पॅकेट मिळतं त्याच्यावर.
बरं बरं बरं. एवढं महाग?
हा एवढं महाग आहे, पण ती महाग असताना आपण 3700 रुपयाला आणतोय,
हां हां हां
पण एकदा डॉक्टर आला की 1000 प्लस घेऊन जातोय
हां. हे पण.
महिन्यातून 3. आता समजा माझ्याकडे एक 10 गाय 5 गाय आहेत समजा, एक एक गाय समजा महिन्यातून 2 गाय आजारी पडल्या, किती झालं?
हां.
2500 रुपये.
जाणार जाणारच हो.
समजा 10,000 हजारानं पकडा, 2000 गेलं, दुधाला मायनस येणार.
दुधाला मायनस येणार. हम्म.
मग ती महाग नाही, परवडेबल आहे.
हां हां.
जेवढं महाग आहे तेवढं रिझल्ट बी आहे त्याचा. तिथं हळूहळू आणि ती वापरत असल्यामुळं काय झालं, गोट्यात माझ्या तुमचं जे इतर रोग आहे लंपी मिंपी एकाला आलता, पण तो कवर झाला.
बरोबर.
डॉक्टरने सांगितलं होतं त्याची गॅरंटी नाही त्याची.
हां हां.
ती आता गाब आहे, ती चिचखाली बसल्या रोज करते, मोठं कालवड आहे ती.
बरोबर.
एकाला झाला, ती बी काय झालं, त्याला लावाय डॉक्टरला बोलवलं तर इतर गाईकडे जाऊन लंपी झालेले ह्याला भरली, त्यामुळे ती आजारी पडलं, म्हणजे लंपी झाला त्याला.
हां हां. बरोबर.
8-15 दिवसात ती कवर होऊन गेलं. ज्यावेळी त्याकडे लक्ष गेलं माझं, त्यावेळेस त्याला लय उशीर झालेला होता, त्याचं पाय सुजून त्यांना रक्त यायला चाललं होतं.
हां हां. म्हणजे शेवटची स्टेप होती.
शेवटच्या डॉक्टरने सांगितलं ह्याची गॅरंटी नाही, मरता लागा म्हणलं, हे मरून मेल तर म्हणलं मी ऐकत आलं नाही.
हम्म, हम्म. हां हां.
हा प्रॉब्लेम आहे, म्हणजे असं आहे.
बरोबर आहे. आता एक शेवटचा संदेश शेतकऱ्यांना काय द्याल बरं, आणि जे काय माझ्यासारखी पोरं आहे ते दूध व्यवसायात उतरणारी ते
तरुण पिढीनं काय करायला पाहिजे माहीत आहे का? आता काय झालं, ट्रेन झालं, गोठा चांगला पाहिजे, त्याला योग्य व्यवस्थापन झालं पाहिजे, मुक्त संचार गोठा झाला पाहिजे.
बर. हां
ही कल्पना मान्य आहे मला. कसं आहे, ते आधुनिक जगात ती करणं गरजेचं आहे.
हां हां.
पण आपण ज्यावेळेस सुरुवात करतो ना, पहिली नैसर्गिक सावली महत्त्वाची, नैसर्गिक सावली आहे.
बर.
आणि इतर गोंगाट बेंगाट कालवा बिलवा ह्याच्यापासून जनावर खाल्ल्यानंतर निवांत रोज करत बसलं पाहिजे.
बरोबर. डिस्टर्ब नको आहे.
डिस्टर्ब त्याला करायचं नाही.
हां हां
डिस्टर्ब केला की जनावराचं शरीराची कावऱ्या बावऱ्या झाली की त्याचा हार्मोन्सची बदल होतोय. हार्मोन्स बदल झाला की तुम्हाला दुधाला कमी येणार.
हां. बरोबर.
नैसर्गिक जेवढं तुम्ही जनावर ठेवाल निसर्गाच्या सानिध्यामध्ये तेवढा तुमचा फायदा आहे, रोगाला बळी पडत नाही.
100%. हम्म.
हे ठरलेल्या गोष्टी आहे.
बरोबर.
माझा अनुभव आहे बरोबर. वैयक्तिक.
ठीक आहे सर, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. आता मिल्किंगचं एक विचारायचं आहे तुम्हाला, मशीन काढताय का कसं?
मशीन आहे माझ्याकडे, ठीक आहे, मशीन आहे, मल्किंग मशीन आहे.
हां, मिल्किंग मशीन.
ही जुनी मशीन आहे, म्हणजे माझ्या हिशोबाने 7-8 वर्ष झालं मी एक बनवून घेतलेली मशीन आहे.
हो. बरोबर.
मी एक कॉम्प्रेसर वेगळा आणला, मोटर एकाकडून आणली, असं म्हणजे ती असं बनवून घेतलेलं आहे.
हम्म,
तिला आत्ता अद्याप 5-6 वर्ष झालं, 5-7 वर्ष झालं, तिला काय खर्च नाही काय नाही.
हम्म, हम्म.
एक वेळेस फक्त 2-3 वेळेस त्याचं पाईप बदललं, वडतंय, चालू होतंय, ओके कार्य.
बर बर. आता एक अजून एक तुम्हाला विचारायचं आहे, तुमच्या 3 पगारी होतात महिन्यातून,
हां,
खर्च किती होते आणि किती पगार शिल्लक राहते त्या?
आता कसं आहे माहिती आहे का, दुग्ध व्यवसाय असा आहे की पानमाळ्यासारखा आहे.
हां हां.
जेवढा पैसा येईल तेवढा माणूस खिशात पैसा असला की माणूस कॉलर टाईट करून चालतो. ही अशी परिस्थिती आहे. त्याचा हिसाब अजून मी सुद्धा केला नाही किती राहिलं आणि किती गेलं, पण एवढं माहीत आहे की दुग्ध व्यवसायामध्ये दुसऱ्याकडे हात पसरायची गरज नाही.
बरोबर. हां हां हां
माणूस कॉलर टाईट करून मार्केटमध्ये फिरतो, एवढं फक्त निश्चित आहे.
हां हां हां.
<laughs> कुणाला हात पसरायची गरज नाही.
हां हां हां.
किंवा समोरच्यानं म्हणलं ना त्याच्याकडे एखादी वस्तू खरेदी करायची म्हणलं तर दूधवाल्याकडे खरेदी करण्याची कॅपॅसिटी राहते, एवढं मात्र निश्चित आहे.
बरोबर आहे.
लय मोठा बंगला बांधून हायपाय कारमध्ये फिरू शकतो, पण त्याला तशी उलाढाल करावं लागते, तसं मॅनेजमेंट करावं लागतंय, करू शकतो.
हां हां. करावं लागतं. बरोबर
काय आहेत अशी उदाहरणं आहेत ती भरपूर आहेत गावात.
बरोबर.
आता माझ्याबरोबरची दूध वाढतात ना, 1.5 लाख, 1.75 लाख, 2 लाख कॅश घेणारी पोर आहेत आता.
म्हणजे पगार 10 दिवसाचा पगार, महिन्याचा पगार.
पगार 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 नाही नाही महिन्याचा पगार 1.5 लाख, 2 लाख, 1.5 लाख, 2 लाख आहेत.
बरोबर बरोबर.
आहे ते आता सध्या चालू आहेत. त्यांच्याकडे 20-20 गाय, 20-20, 22-22 गाय आहेत.
हां हां हां.
आबदणारी माणसं घरच्या घरी, म्हणजे मेंटेनन्स खर्च नाही.
म्हणजे हां हां
आणि नुसतं गडी ठुलं, बिहारी ठुलं, त्याचा काय उपयोग आहे? उपयोग नाही त्याचा.
हां हां
कारण आता आता आपण गाईसमोर गाईची हालचाल समजतो आपण गाईला काय झालं असेल, बाबा ती वैरण खाते का, रोज करते का नाही करत.
हां हां. म्हणजे अनुभव.
जातीने लक्ष दिलं, अनुभव आणि जातीने लक्ष दिलं पाहिजे.
हां हां. ह्याचं हिट हिट कसं आहे बरं?
गडी ठेवलं.
हिट आरडते का काय कशाला?
आता कसं आहे, ही जनावर आहेत काही वरडतेत, काही नुसतं बळसतेत, लक्षात ठेवायचं.
हम्म.
कावऱ्या बोऱ्या होते, म्हणजे थोडकं नाचणं, धडपड धडपड करणं.
हां. बरोबर आहे.
काही जनावर धडपड धडपड करतात, काही जर एक दोघं जण वरडून माज करतात.
हां हां
संध्याकाळी दूध काढा किंवा सकाळी आपण मशीन लावली तर दुधाला कमी येणार, म्हणजे लक्षणं जाणवते त्याचे असं.
हां. विचलित राहते जरा.
हा, विचलित राहते, लगेच लक्षात येतं ते, लक्षण जाणवते.
हां. ठीक आहे सर, धन्यवाद. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतर शेतकरी बंधूंना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार.